नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक असे नाचणीच्या पिठाचे लाडू. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी नाचणीचं पीठ घेतलंय. हे पीठ एका वाटीने 4 वाटी पीठ घेतलंय आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलो पीठ आहे. याला आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी जाड बुडाची कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालूया. काजू बदामचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत. पाऊण वाटी तूप घेतलंय, 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम. काजू आणि बदाम आपल्याला गोल्डन कलरचे होतील एवढे आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आता इथे गोल्डन कलर आलाय. आता याला मी काढून घेते. तर इथे मी पाऊण वाटी तूप घेतलंय. आता ह्या बाकी राहिलेल्या तुपामध्ये अर्ध तूप घालूया. यामध्ये नाचणीचं पीठ छान खमंग भाजून घेऊया. तुमची कढई जर छोटी असेल तर तुम्ही थोडं थोडं करत हे पीठ भाजू शकता. इथे मी हे अर्धा किलो पीठ एकत्रच भाजून घेणार आहे. तर हे पीठ भाजायला 15 ते 20 मिनिट लागतात. सुरुवातीला आपण तूप घातलेलं असतं, यामुळे या पिठाच्या गुठळ्या होतात. जरी गुठळ्या झाल्या तर एखाद्या तांब्याने किंवा ग्लास, फुलपात्र अशा ह्याने तुम्ही ह्या गुठळ्या मोडून घेऊ शकता. हे पीठ जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं हे पीठ मोकळं होतं. तर पाहू शकता किती मोकळं आणि सुटसुटीत झालंय. तर इथे पीठ भाजत आलंय पण गुठळ्या आहेत. गुठळ्या मोडून घेण्यासाठी इथे मी फुलपात्राचा वापर केलाय आणि फुलपात्राने अशा प्रकारे गुठळ्या मोडून घेणार आहे. इथे पीठ मोकळं झालंय तर यामध्ये अजून मी 3 ते 4 चमचे तूप घालते. अजून आपल्याला 5 ते 6 मिनिट हे पीठ छान असं खमंग भाजून घ्यायचंय. हे लाडू जर तुम्हाला कमी तुपामध्ये बनवायचे असतील तर मला कमेंट करा. इथे पीठ छान खमंग भाजलंय बघू शकता. आणि आता याला आपण थंड करायला ठेवूया. तर मी एका ताटामध्ये काढून घेते. मी इथे जाड बुडाची कढई वापरली, त्यामुळे मला 20 मिनिट लागलेत पीठ भाजण्यासाठी. तर आता हे पीठ थंड झालंय. आता आपण याला मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर इथे मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पीठ थोडं थोडं करत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
जर तुम्ही वजनाने पीठ घेतलं तर अर्धा किलोसाठी 300 ग्रॅम इथे गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर 350 ग्रॅम गूळ घेऊ शकता. आणि कुठल्याही वाटीने जर मोजलं, 4 वाटी पीठ भरलं तर 3 वाटी गूळ घ्यायचा आहे. इथे मी 1.5 चमचा वेलची पावडर घातली. हे पीठ आणि गूळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे बाकी राहिलेलं पीठ आणि गूळ मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे सर्व पीठ मिक्सरला बारीक करून झालं आहे आणि अशा मोठ्या ताटामध्ये किंवा टोपलीमध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. जे आता मी काजू आणि बदाम घेतले होते तर ते घालू आणि बाकी राहिलेलं तूप गरज पडली तर आपण घालणार आहोत. हे पीठ मला थोडंसं सुट्टं वाटतंय तर यामध्ये मी अजून 2 ते 3 चमचे तूप घालते आणि एकजीव करून आपल्याला हे लाडू वळून घेऊ. तर पाहू शकता इथे छान असं मिक्स करून झालंय. हे लाडू खूप पौष्टिक आहेत, नक्की तुमच्या मुलांसाठी एकदा तरी ट्राय करा. तर पाहू शकता लहान मोठे लाडू तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे मी सर्व लाडू बनवून घेते. पाहू शकता इथे मी सर्व लाडू बनवून घेतलेत. तर हे एकूण लाडू झालेत 27. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. तर इथे मी मध्यम आकाराचे बनवलेत. माझ्याकडनं छोट्या डिशमध्ये ठेवण्यात आले म्हणून मी इथे डिश बदलली. आणि आता आधी जे बनवले होते लाडू तर ते यामध्ये घालून घेते. तर इथे लाडू तयार झालेत. एक आपण फोडून पाहू. तर पहा, तोंडात टाकताच विरघळतील एवढे छान झालेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.